नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली दोनशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे एकोणऐंशी रुपये. तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड आवकाली तीन क्विंटल, जास्तीत दर चार हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली नऊशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर चार चार हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवकाली एक हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे तीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली एकेचाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवकाली दोन हजार नऊ.